I thought marriage is a live-in relationship.
मला वाटलं की लग्न म्हणजेच लिव्ह-इन रिलेशनशिप आहे.
So,
तर लग्न हे लिव्ह-इन रिलेशनशिप नाहीये का? ते वेगवेगळे राहतात का? अशी काही लग्न आहेत जी मला माहिती आहेत. पण सर्वप्रथम आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपण रिलेशनशिप का तयार करतो. आत्ता सध्या हे तुमच्या भाषेत पाश्चिमात्य संस्कृती तुमच्या भाषेत खूप घुसली आहे, कारण कुठेतरी तुमच्या मनात जर तुम्ही रिलेशनशिप हा शब्द उच्चारला तर तुम्ही फक्त सेक्सवर आधारलेल्या रिलेशनशिपचा विचार करता. या देशात ते असं नव्हतं. जेव्हा आम्ही रिलेशनशिप म्हणतो या देशात आम्ही असा विचार केला की आपले आईवडील, मित्र, भाऊ-बहिणी यांच्याशी नाते आहे, सर्व प्रकारची नाती. पण पश्चिमेत जाऊन रिलेशनशिप म्हणाल तर त्याचा अर्थ शरीरावर आधारित नातेसंबंध. पहिल्यांदा ही कल्पना टाकून द्या. नाती अनेक स्तरांवर असू शकतात, नाही का? आपण एक ठराविक नातं इतर नात्यांच्या तुलनेत इतकं महत्त्वाचं का करत आहोत? होय, ते सुद्धा महत्त्वाचं नातं आहे, पण इतरांच्या तुलनेत नाही, नाही का? पण आत्ता हळूहळू आपण ही पाश्चिमात्य विचारधारा तयार करत आहोत की हे नातं विरुद्ध बाकीचं असं असण्याची गरज नाहीये. हेच कारण आहे की या देशात बरं का लग्न खूप स्थिर राहिली आहेत. यामुळे नाही की दोन लोकांचं खूप छान जमत आहे, नेहमीच नाही. कारण जेव्हा त्यांनी लग्न केलं, काही हजार लोकांनी त्यांच्यासोबत लग्न केलं. वधू आणि वर हे लग्नाचे छोटे पैलू होते, इतर अनेक लोक सामील होते. आता जर तुम्हाला तोडायचं असेल तर सर्व स्तरांवर तोडावं लागेल, तुम्ही ते तोडू शकत नाही, बरं का? तुमचे वडील आणि त्याचे वडील किंवा तुमचे वडील आणि तिचे वडील यांची कदाचित इतकी सुंदर मैत्री झाली असेल की आता तुम्ही ती तोडू शकत नाही. तुम्हाला जरी तुमच्या पत्नीशी नातं तोडायचं असलं तरी तुम्ही ते तोडू शकत नाही, कारण संपूर्ण कुटुंब अनेक प्रकारे जोडलं गेलंय. हे फक्त दोन लोकांबद्दल नाहीये. हे चांगलंय की वाईट? पहा, एकत्र राहताना लोक आज संध्याकाळी तुम्ही कुठल्या तरी परिस्थितीत सापडलात. आज तुम्ही विचार केलात, बस मला तुझा चेहरा पुन्हा पाहायचा नाहीये, सगळं संपलंय. पण उद्या सकाळी तुम्ही पुन्हा प्रेमात आहात. तुमच्यासोबत असं कित्येक वेळा झालंय की नाही? हो ना?
जर तुमच्या आजूबाजूला खूप लोक असतील, त्या संध्याकाळी जेव्हा ती भावना आली, मला तुझा चेहरा पुन्हा पाहायचा नाही, त्या क्षणी जर तुम्ही सामान बांधून निघून गेला तर संपलं. उद्या सकाळी तुम्ही परत येऊ शकत नाही. पण आता एक अशी परिस्थिती आहे की ती तुम्ही सोडू शकत नाही. तुम्ही राहिला तर उद्या सकाळी सर्व काही छान आहे. दुर्दैवानं बहुतेक मनुष्य अजूनही असेच आहेत, नाही का? ते इतके जागरूक असू शकत नाहीत की दररोज ते सर्व काही सुंदरपणे हाताळू शकतात. जीवन असं चालत नाही, असं आहे की नाही? वाईट गोष्टी घडतात, नाही का? सुंदर नात्यांमध्ये घडत नाहीत का? अगदी सुंदर नात्यांमध्येही वाईट घटना घडत असतात, असं आहे की नाही? त्या वाईटपणाचे क्षण टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला एखाद्या आधार संस्थेची गरज असते. जर फक्त दोन मूर्ख असतील ते तोडतील. म्हणून एकदा का मुलं आली की हे थोडं अजून कठीण होतं. पण त्यापूर्वी बाकी सगळेजण महत्वाचे आहेत. तर असं नवीन काय आहे या लिव्ह-इन आणि लग्नाबद्दल? तुम्ही काय म्हणताय तर हे की मला वाटेल तेव्हा मी निघून जाईन, नाही का? हे कोणासाठीही चांगलं नाहीये. हा खूप मोठा भार आहे मानवी चेतनेवर की तिथे कोणतीही भावनिक सुरक्षितता नाहीये. मला वाटतं की युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेत अगदी अलीकडे मी एका गटाला संबोधित करत होतो फक्त एक आठवड्यापूर्वी, आणि मी त्यांना एक मोठं कारण सांगितलं. ते आर्थिक मंदीबद्दल बोलत होते. आम्ही उत्पादनक्षम का नाही, असे का झाले? मी म्हणालो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरुष आणि स्त्रिया यांच्यासाठी भावनिक सुरक्षा नाहीये. तुम्ही बाहेर जाता, परत आल्यावर तुम्हाला माहीत नसतं की तुमचं घर तिथं असेल की नाही, तुमची पत्नी वाट पाहत असेल की नाही, हे तुम्हाला माहीत नसतं. हेच बहुतेक लोकांच्या मनात चालू आहे, किमान 50% लोकांच्या मनात. या पातळीच्या असुरक्षिततेसोबत तुमचा पती ऑफिसला जातो तेव्हा तो परत येईल की सेक्रेटरीसोबत निघून जाईल हे तुम्हाला माहीत नसतं. जेव्हा अशी भावनिक असुरक्षितता असते तेव्हा तुम्ही कशावरही लक्ष केंद्रित करू शकत नाही. लोक उत्पादनक्षम असू शकत नाहीत जेव्हा त्यांच्यासाठी स्थिर भावनिक परिस्थिती नसते. इथे आम्ही लग्न अशा प्रकारे पक्कं केलंय की काहीही झालं तरी तुम्ही ते तोडू शकत नाही. याने काही फरक पडत नाही की तुम्ही किती मूर्खपणाच्या गोष्टी करता, तुम्हाला तरीही त्या ठिकाणी परत यावं लागेल. ही गोष्ट एक ठराविक प्रकारच्या सुरक्षिततेची भावना देते. कदाचित परिस्थितीत बराच वाईटपणा असेल, पण तरीही तिथं एक स्थिरता आहे जिथं तुम्ही जे काही करत आहात त्यावर लक्ष केंद्रित करू शकता. जेव्हा तुम्ही म्हणता लग्न विरुद्ध लिव्ह-इन, ते काय तर तुम्हाला वचनबद्ध राहायचं नाहीये, एवढंच आहे, नाही का? तुम्हाला वचनबद्ध पद्धतीनं राहायचं नाहीये. मला वाटत नाही की बांधिलकी न ठेवता एकत्र राहणं चांगली गोष्ट आहे. आणि कोणतीही मी म्हणत नाहीये की लग्न म्हणजे एखाद्या पुजाऱ्याने येऊन तुमच्यासाठी मंत्र म्हणायला हवा, पण ते बांधिलकीचं नातं असलं पाहिजे. जर बांधिलकी नसेल तर खरा आदरभाव नसतो. जेव्हा जवळीक असते, दुसऱ्या व्यक्तीच्या शरीर, मन आणि सगळ्यासाठी आदर देखील असला पाहिजे, नाही का? जेव्हा तुम्ही म्हणता की मी तुझ्याशी बांधील नाहीये, मला वाटेल तेव्हा मी निघून जाईन, तेव्हा दुसऱ्या व्यक्तीसाठी मूल्य आणि आदराची भावना नसते, नाही का? तर लग्न ही काही परिकथेसारखी घडणारी गोष्ट नाहीये किंवा ती स्वर्गात होणारी गोष्ट नाहीये. ते फक्त बांधिलकीचं विधान आहे की मी तुझ्यासोबत आहे, नाही का? जर तुम्ही बांधिलकीच्या विरोधात आहात, मला वाटत नाही की ती चांगली गोष्ट आहे. त्या नात्यातून तुम्ही शोधत असलेली स्थिरता तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही जर फक्त सुखाच्या शोधात असाल तर ते तुमच्यावर अवलंबून आहे. पण जर तुम्ही स्थिर परिस्थितीच्या शोधात आहात तर वचनबद्धता लागते. वचनबद्धतेशिवाय स्थिर परिस्थिती नसते. तर लग्न कोणीतरी करत असलेला विधी नाही, ते फक्त सामाजिक कारणांसाठी आहे. लग्न दोन लोकांमध्ये असतं. ती बांधिलकीची भावना आहे की मी तुझ्यासोबत आहे, नाही का? आपण खरोखर हा विधी करतो की नाही ही निवड असू शकते,
Could be a choice.
पण मला वाटत नाही की तिथे निवड असू शकते की आपण एकमेकांशी बांधील आहोत की नाही. मग तुम्हाला एकत्र असण्याचा आनंद कधीच कळणार नाही. मग नेहमीच तो एक व्यवहार असेल, नाही का? हा नेहमीच व्यवहार असेल, नाही का, की मला तुझ्याकडून काय मिळतंय. एकदा का मला तुझ्याकडून काय मिळू शकतं असं झालं की मग नातं सुंदर होऊ शकत नाही.